नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवूया कोकणामध्ये प्रसिद्ध असलेले वालाचे बिरडे किंवा वालाची उसळ. त्यासाठी हे वाल मी घरीच आठ ते दहा तास भिजायला घालून मग त्यानंतर त्याची साले काढून घेतलेली आहेत. त्यासाठी आपण एक मसाला तयार करूया. यासाठी प्रथम आपण तेलामध्ये कांदा परतवून घेऊया. यानंतर यामध्ये एक टोमॅटो परतवून घेऊया. यानंतर साधारण आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक हे देखील परतवून घेऊया. यानंतर यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा किस टाकून परतवून घेऊया. आता आपला हा मसाला व्यवस्थित परतून आलेला आहे. आपण ह्याला थंड करून मिक्सरमधून वाटण करून घेऊया. तर इथे आपला हा मसाला वाटून तयार झालेला आहे. आता आपण वालाला फोडणी देऊया. फोडणीकरिता आपण तेलामध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी परतवून घेऊया. यानंतर कांदा कढीपत्ता टाकून परतवून घेऊया. आता यामध्ये हळद आणि चवीपुरते मीठ टाकून परतवून घेऊया. तसेच यामध्ये मोड आलेले वाल टाकून व्यवस्थित मिसळून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता आपण वाल व्यवस्थित परतवून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये तयार वाटण टाकूया आणि आता मसाल्यामध्ये हे वाल व्यवस्थित मिसळून घेऊया. आपण हे वाल आधी शिजवून घेतलेले नाही आहेत. आता याला शिजण्यासाठी आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. आता यामध्ये जिरे पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट पावडर टाकून व्यवस्थित मिसळून घेऊया. याला कोकणामध्ये प्रसिद्ध असलेली ही एक भाजी आहे जिला वालाचे बिरडे म्हणजेच वालाची उसळ किंवा डाळिंबीची उसळ असेही म्हणतात. आता आपण इथे पाहू शकता सर्व आपण व्यवस्थित मिसळून घेतलं. आपण यामध्ये आता गरम पाणी टाकून याला मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून घेऊया. गरम पाणी टाकल्यामुळे वाल पटकन शिजतात. आणि आता यामध्ये हे वाल व्यवस्थित मिसळून घेऊया. थोडीशी चवीपुरती यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि आता आपण याला जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकण ठेवूया.
तर आता पंधरा ते वीस मिनिटानंतर आपले वालाचे बिरडे शिजून तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया आणि गॅस बंद करूया. तर अत्यंत पौष्टिक अशी ही रेसिपी आपणही घरी अवश्य ट्राय करा आणि जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.